ನೀರ್ ಹಾಕು ಇದ್ರಾಗಿನ ನೀರ್ ಹಾಕು, ಹಿಂಗ ನೀರ್ ಹಾಕಿ ಹಿಂಗ ಹರಸ್ ಮೈ ಮ್ಯಾಗ.
काय प्रॉब्लेम आहे?
400 वाला एक 350 वाला, 300 300 600 हो गया, 600 वाले 300 हो गया, 950 हो गया, 400 कितना हो गया, 1350 रुपये हो गया, 1200 रुपये दो।
होळी 10 रुपयाची आहे ना, 10 रुपयाची ना पिचकारी नको आम्हाला. तू काय बोललास, 10 रुपयाची आहे तर नाही घ्यायचं.
घे तू 300 500 वाली घे.
अरे
सोडतो ना.
बंद कोण येतील?
आता होळी येत आहे, होळी येत आहे आणि काय सांगणार आहे विक्रेता म्हणून तुम्हाला असं वाटतंय ग्राहकांचा प्रतिसाद वगैरे मिळतोय का?
हां.
कसं माहोल कसं
नाही, अजून तरी सध्या नाही चालू झालं होळी, का की अजून कसं 3 दिवस सुट्टी आहे ना, त्यामुळे आता कस्टमर कसे अजून सांगता येत नाही ते तर की ह्यावेळी होळी कशी होईल. ते आम्ही तर माल भरलेला आहे सगळा, त्यामुळे आता बघूया. 3 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे एवढा तर मी सांगू नाही शकत की जरा जसा रिस्पॉन्स आहे ते सॅटर्डे संडेलाच माहिती पडेल.
तुमच्याकडे आता काय काय आहे, काय काय तुम्ही
नाही, आमच्याकडे म्हणजे पिचकारीपासून बलून वगैरे सगळंच आहे, कलर वगैरे पण आहे. तरी कलर सध्या लावला नाही, का की अजून 2-3 दिवस आहे ना.
लहान मुलाचा प्रतिसाद कसं मिळतोय?
हां, लहान मुलांसाठी म्हणजे बोलतात ना, चांगल्या पिचकाऱ्या पण आल्या आहेत आणि लहान मुलं घेतात पण आहे.
तुमचं नाव?
माझं नाव संतोष.
आता होळीचा हे सण येणार आहे काही दिवसात, विक्रेता म्हणून तुम्ही काय सांगणार आहे? ग्राहकांचा प्रतिसाद कसं मिळतोय?
आता होळी चालू आहे म्हणून, आता परवा दिवशी होळी चालू आहे म्हणून कलर विकणार मित्र आहे. तर आपला 10-20 रुपये भेटतं. आपला चर्चकडे राहतो मी. तर आता सीझन आला, आता होळी आली, आता नंतर गुढीपाडवा येणार आहे. गुढीपाडवा आपला सकाळचे हार विकते, नारेल बिरेल आणि आपला ते झेंडा सगळे विकते ती. अजून
पण होळीमध्ये आता रंग कितीला भेटतोय, काय होय?
रांग आपला 10 रुपयाला पॅकेट आहे, एक पॅकेट 10 रुपयाला आहे. तो आता आपल्या 300 पॅकेट आहे, तो विकून आपला काम होऊन जाते सगळं.
लहान मुलं कसे बघतात ह्या?
लहान बालका आपला शाळेमध्ये टाकायचा आहे. आता एक 3 वर्षाचे, एक 1.5 वर्षाचे आहे, म्हणून त्याचा संगणक काढून त्याला सोयीसाठी विकायला लागलं मी कलर.
तुमच्याकडे लहान मुलं येतात का आता रंग वगैरे घ्यायला?
येते येते येते.
तुमचं नाव?
दीपक चव्हाण.
आता होळीचा सण काही दिवसात येणार आहे, तर तुम्ही कसं हे सण साजरा करणार आहे, काय सांगाल?
Thank you. आता आपण पाहतो होळीचा सण जो आहे तो एकमेकांना गुलाल रंग लावून जो आपण साजरा करतो. एक प्रेमाचं आपण की नाही प्रतीक म्हणून आपण जो आहे एकमेकाला गुलाल लावतो. पण जे हल्ली आपण पाहतो की जे काय म्हणतात त्याला चिखलफेक किंवा ते जे आहे त्याच्यात घाणेरडं हे पण आलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण जस्ट आपण एक गुलाल लावून टीका लावून आपण साजरा करतो. आणि त्या दिवशी आपण हे जे साखर त्या काय म्हणतात आपण ते साखरेच्या ज्या माळ असतात त्या पण आपण एकामेकाला घालून आपण साजरा करत असतो. आणि त्या दिवशी पुरणपोळी पण जे आहे आणि सोबत काय म्हणतात त्याला चटकदार वडे वगैरे बनवून तो आम्ही साजरा करतो.
तर आता मार्केटमध्ये सध्या रंग किंवा पिचकारी असो किंवा काहीतरी फळ जेवण वगैरे काहीतरी पाहिजे असेल तर तुम्हाला आता असं वाटतंय की महाग भेटतोय सगळं की स्वस्त आहे?
हां, सध्या महागाई आहे, आपण बघतोय की महागाई वाढलेली आहे. आता एम्प्लॉईज तर ठीक आहे, पण जे वर्कर्स आहेत त्यांना थोडंसं जड जातं आहे, मार्केटचं जड जातं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव महेंद्र रामटेके.
सर, आता काही दिवसात होळी हा सण येणार आहे आणि तुम्ही कसं साजरा करणार?
मॅडम, सिम्पल अँड सोबर, एकदम चांगलं, म्हणजे गुलाल घ्यायचं, चांगल्या पद्धतीने ते करायचं, जास्त वॉटर वेस्ट नाही करायचं, पाणी बिनी हे सगळं करायचं आहे. आणि सगळ्यांना मी हेच सांगणार की सिम्पल करा जेवढं होऊ शकतं. कोणाच्या दुसऱ्या लोकांचा पण सण चालू आहे.
आता मार्केटमध्ये पिचकारी असू दे किंवा रंग असू दे, हे सगळं आता तुम्हाला महागाईमध्ये भेटतोय की स्वस्त आहे, काय चाललंय, काय सांगणार?
नाही, आपलं म्हणजे इंडियाचं हे जे खर्च आहे ते बरोबर चाललं आहे, असं काही महाग बीग नाही आहे. असं आता जे बजेट वाढतं आहे तर पगार पण लोकांचं वाढतात, असं नाही आहे की हे नाही वाढत आहे. सगळं आपलं व्यवस्थित चाललं आहे. आपलं इंडियामध्ये तो सगळ्यात बेस्ट आहे आपलं, असं काही प्रॉब्लेम नाही आहे.
तुमचं नाव?
हां, अजय सिंग.
होळी कशी साजरी करणार? सगळ्यांकडे पैशाचा सध्या तंगी आहे आणि लोक होळी साजरी करणार. सध्या इलेक्शन आहे, ते लोकांनी ह्याच्यामध्ये लोकांना अडकवून ठेवले. तर लोकांचा आता तुम्हाला माहिती आहे, कोकणामध्ये लोकांचा खूप मोठे प्रॉब्लेम चालू आहेत. गाड्या स्वस्त हे आहेत, परत पैशाचा प्रॉब्लेम आणि इंडिंगचा हे आहे. त्यामुळे लोकांना होळी साजरं करणं, ज्याच्याकडे पैसा आहे ते होळी साजरं करणार, ज्याकडे नाही तो आपला मुंबईमध्ये आपल्या घरात बसून साजरं करणार.
आता मार्केटमध्ये सध्या तुम्हाला सगळे स्वस्त भेटतोय, महाग भेटतोय, काय सांगणार आहे?
मार्केटमध्ये काहीही स्वस्त नाही आहे, सगळं महागच आहे मॅडम. फक्त दाखवायला आहे, स्वस्त असं काही नाही आहे. स्वस्त तुम्ही मला सांगा काय आहे ते दाखवा, मग आम्ही त्याचा विचार करू.
आता तुमची होळी कशी जाणार?
आमची होळी काय, पैसा असेल तर होळी करायची, नाही तर गप घरी बसायचं, एवढंच. आणि याच्यापुढे काय बोलू शकत नाही आम्ही.
तुमचं नाव?
माझं नाव सचिन देवरुखकर.
सर, आता काही दिवसात होळी हे सण येणार आहे, तर तुम्ही कसं साजरं करणार आहे, काय सांगणार आहे?
हो हो.
आता मार्केटमध्ये सध्या तुम्हाला सगळं महाग भेटतोय, स्वस्त भेटतोय, काय?
मला तो ड्राय कलर असतो ना जे, त्यातून होळी करणार आहे मी. जास्ती कोणाला त्रास नाही का, कोणाला काय जबरदस्ती नाही. प्रेमाने गुलाल जे ड्राय कलर असतं तेच मी खेळणार आहे. बाकी सर्वांना होळीची हार्दिक शुभेच्छा. आनंदाने आणि एकटं एकजूट राहून तुम्ही करू शकता होळी. भांडण नको, तंटा नको, जातपात नको. जय हिंद, जय Maharashtra.
तुमचं नाव?
प्रवीण अलगोतर.